बांगलादेशामध्ये जो हिंदूंवर अत्याचार चालू आहेत, विशेषतः जो दीपूदास म्हणून मुलगा आहे त्याला जिवंत मारून आणि जाळण्याचा जो प्रयत्न केला, अतिशय घृणित कृत्य बांगलादेशामध्ये चालू आहेत. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही जे वक्तव्य केलं होतं हे बांगलादेशाला उद्देशूनच होतं, त्याचा खूप उहापोह केला गेला. पण खरोखर ती परिस्थिती आज जी आपण डोळ्यांनी पाहतोय, पुन्हा हा वाद उफळलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या बांगलादेशामध्ये घडलेल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये पश्चिम बंगालमध्ये ज्यावेळेला हिंदूंनी मोर्चा काढला त्यावेळेला पोलिसांनी त्यांच्यावर कसे अत्याचार केले आणि अशा प्रकारे या कुकृत्याला असणारा निषेध म्हणून 29 तारखेला 29 डिसेंबरला शिर्डीला आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी भव्य अशा प्रकारचं आंदोलन केलं जाणार आहे. त्या आंदोलनाला आम्ही उपस्थित असणार आहोत. आंदोलनाची वेळ हे सायंकाळची 4 वाजेची असणार आहे. सायंकाळी 4 वाजता भव्य असं आंदोलन आणि या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये शिर्डीमध्ये होणार आहेत. शिवाजी चौक या ठिकाणी सर्व जे काही हिंदू बांधव आहेत, सर्व हिंदू संघटना आहेत, सर्वांना मी या ठिकाणी आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं आणि आपला जो या ठिकाणी एकता आहे ही आपण त्या ठिकाणी दाखवून देण्याचा प्रयत्न करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व बंधू भगिनींनो आणि सर्व हिंदू बांधवांनो, या ठिकाणी मी जे काही आपल्याला सांगितलेलं आहे त्याचा निश्चित आपण लक्षात घ्या आणि आपण 29 तारखेला सर्वांनी हजर राहा.